घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता इथे आपल्याला एक वनस्पती भेटली. आता बघा, ह्याच्या आधी ओळख करून घ्या, हे फुलं कसे आहेत, काय कसे आहेत ते. तुम्हाला ह्याचे उपयोग बी सांगतो. ह्याचे हो का, ह्याचे असे सुंदर फुलं आहेत आणि हिला पांढरी ब्राह्मणी म्हणतात. ब्राह्मणी म्हणतात म्हणजे असे पान आहेत बारीक, अशा मुळं आहेत. तर असे बघा भरपूर उगवले. तर ब्राह्मणीचा असा उपयोग होतो, ब्राह्मणी मेंदूचे आजार आहेत, मेंदूचे काही तक्रारी आहेत, गुरं फेफरं येतं आहे, ह्याच्यासाठी बी ही ब्राह्मणी कामाला येते. तर ह्याला काय करायचं, हिवाळ्यामध्ये रोज मुठभर पाला जर तुम्ही चावून चावून जर खाताय काही दिवस तर तुमची बुद्धी एकदम बृहस्पतीसारखी होती. बृहस्पतीसारखी म्हणजे कशी, तुम्ही एकदा पुस्तक वाचलं की एकदा पुस्तक वाचलं की तुम्हाला ते पुस्तकाची गरज नाही, परत तुम्ही पुस्तक टाकून जरी दिलं कुठं तरी तुम्हाला ते सगळं ज्ञान लक्षात राहणार आहे. एवढी ही ब्राह्मणीची पावर आहे. एकदा ग्रंथ कुठला, पुस्तक, रामायण कुठलं बी वाचलं की तुम्हाला ते पुस्तकाची परत गरज नाही, एवढं डोक्यात राहणार आहे. हे पहिल्यांदा हे मेंदूचं झालं. परत दुसरं आजाराचं, तुम्हाला काही गुरं फेफरं ही येत असलं तर ह्याचा जरी वापर केला तुम्ही दुधासंग एक अर्धा अर्धा चमचा चहाच्या पत्तीचा बारका, तुमचं गुरं फेफरं, मेंदूचे आजार, मिरगी रोग, मिरगीसाठी सध्या तुम्हाला हे रामबाण औषध आहे. मिरगी असली तर ह्याचं नेऊन चूर्ण करून जर तुम्ही खा मिरगी रोगाला जरी खाताय तर तुम्हाला त्याच्यातले एकदम चांगल्या प्रकारे लाभ होणार आहे. हे ब्राह्मणीचे एकदम चांगल्या प्रकारे. पुन्हा मेंदूचे काही आर अडचण आहेत, एखादा पॅरालेक्सचा झटका आलेला आहे, पॅरालेक्स असलं त्याच्यासाठी बी दुधामध्ये घेतले तरी चालतं. तर पॅरालेक्सला कशी घ्यायची, उडदाच्या डाळीचं पिठाचं चूर्ण आणि सुंठीचं चूर्ण हे दोन आणि हे ब्राह्मणीचं चूर्ण, हे तिन्ही मात्रा समप्रमाणात घेऊन गाईच्या दुधामध्ये जर शिजवून तुम्ही खाताय, असं जेवढा तीव्रतेचा झटका असेल तेवढा तुम्हाला जास्त दिवस औषध घेऊन तुम्हाला ह्याच्यातून जर खाताय तर तुम्हाला त्याच्यातून मुळासहित पॅरलेक्स, लकवा, वातीचे आजार सगळे तुमच्या ह्याच्यातून ह्या औषधामुळं सगळे क्लिअर व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. काहीच राहणार नाहीत, सगळे आजार जाऊन माणूस निरोगी होणार आहे ह्या एवढ्या एका औषधानं ब्राह्मणीच्या. तर ही पाण्याच्या कडेने, पाणी जिथं सारखं साचतं आहे अशा ठिकाणी सारखीच वनस्पती आपल्याला बघायला भेटते तुम्हाला. तर हे जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.